माहेरचं गाणं तुम्हाला एक मी म्हणून दाखवते, ते आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. माहे घराला जाते मी ग, माहे घराला जाते, माझा पदर डाव्या मुठी, माझा पदर पदर डाव्या ग मुठी, माझा पदर, माझा पदर डाव्या मुठी, माझ्या लाडक्या भावासाठी, माझ्या लाडक्या लाडक्या भावागसाठी, माझ्या लाडक्या. एवढं भरता घराचं नाव, नाव गोंदाव डाव्या हाती, एवढं भरता घराचं नाव, नाव गोंदाव डाव्या हाती, नांदून दाखवावं लाडक्या भावाच्या नावासाठी, बाई नांदून दाखवावं लाडक्या भावाच्या नावासाठी. बाई माहे घराला जाते, निऱ्या बायानु दम धरा, निऱ्या बायानु दम धरा, जाते अंतकरणाच्या बाई घरा, जाते अंतकरणाच्या बाई घरा, जाते अंतकरणाच्या बाई घरा. इग पाची या पाची बोट, दुधा तुपान चोपडली, दुधा तुपान चोपडली, आत्म्याची कार सापडली, आत्म्याची कार सापडली, आत्म्याची कार सापडली. एवढी माहे घराची वाट, खड्या मुरमान दाटईली, खड्या मुरमान दाटईली, खड्या मुरमान दाटईली, माझ्या लाडक्या भावासाठी मला सोपी ग वाटईली, माझ्या लाडक्या भावासाठी मला सोपी ग वाटईली, मला सोपी ग वाटईली, मला सोपी ग वाटईली.